वास्तविक पाहता युती धर्माचं जे पालन आहे ते भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी पाळलेलं आहे, याच्यात शंका नाही. याचं जिवंत उदाहरण द्यायचं झालं तर लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेमध्ये आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना भरघोस मताने निवडून दिलं. एवढी मतं मिळाली की भारतीय जनता पक्ष अगदी कंबरेला कंबर कसून त्यांचं काम केलेलं आहे. तसंच विधानसभेलासुद्धा डॉक्टर बालाजी किनीकर यांचंसुद्धा काम अगदी मनापासून, तन मन धनापासून त्यांनी का भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केलेलं आहे. म्हणूनच इतका मोठा विजय शिवसेनेला प्राप्त झाला. वास्तविक पाहता त्यांनी इतकं मन मोठं करायला पाहिजे होतं की या निवडणुकीमध्ये निदान खासदार त्यांचा, आमदार त्यांचा, तर न निदान नगराध्यक्ष तरी आमचा असावा, इतकी माफक अपेक्षा आम्ही का बाळगू नये? आणि जे युती धर्म आपण पहिलं आपला आपला चेहरा आरशात पाहावा, नंतर दुसऱ्याकडे बोट दाखवावं. युती धर्म हा भारतीय जनता पक्षाने पहिल्यापासून पाळला, आताही पाळेल आणि यापुढेही पाळेल असे मी शाश्वती देतो. नाही, आमचे कार्यकर्ते जात असते. वास्तविक कसं आहे, त्यांना काही आमिष वगैरे दाखवून घेणं किंवा त्यांना काहीतरी आश्वासन देऊन घेतलं, पण ते युती धर्माचा तो एक चुकीचा संदेश आहे युती धर्मामध्ये.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.